चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
आर्ट ऑफ लिव्हिंग मार्फत शारदीय नवरात्रोत्सवचे कोल्हापुरात नियोजन. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देखील आर्ट ऑफ लिव्हिंगकडून शारदीय नवरात्रोत्सव 2024चे आयोजन करण्यात आले आहे. मंगळवार दिनांक 8 ऑक्टोबर रोजी लायारविन मल्टीपर्पज हॉल, गवत मंडई, शाहूपुरी, कोल्हापूर येथे हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. सकाळी गणपती होमा, नवग्रह होमा आणि वास्तू होमा, संध्याकाळी महासुदर्शन होमा, बुधवारी 9 ऑक्टोबरला सकाळी महारुद्र होमा, संध्याकाळी चंडी कलश स्थापना आणि गुरुवारी 10 ऑक्टोबर मुख्य दिवशी महाचंडिका होमाचे नियोजन आहे. त्यासाठी खास बंगलोर आश्रममधून दर्शक हातीजी आणि त्यांच्यासोबत पंडितजी यांची सानिध्य लाभणार आहे. प्रवेश सर्वांसाठी खुला आहे. त्याचा सर्व भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन आर्ट ऑफ लिव्हिंग परिवाराकडून करण्यात आले आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.